उठ उठ र माई दादा, उठ उठ र माई दादा, बैल जुटर मोटला र पाणी जाऊ दे पाठाला. बैल जुटर मोटला र पाणी जाऊ दे पाठाला. पाठाचं पाणी कशाला, पाठाचं पाणी कशा,
नारळाच्या बनाला.
पाठाचं पाणी कशाला. नारळाच्या झाड बागेला नारळाचे नारळ कशाला. गौराईच्या ओटीला गणपतीच्या पूजेला ग गणपतीच्या पूजेला. उठ उठ र माई दादा, उठ उठ र माई दादा, बैल जुटर मोटला र पाणी जाऊ दे पाठाला. बैल जुटर मोटला र पाणी जाऊ दे पाठाला. पाठाचं पाणी कशाला, पाठाचं पाणी कशाला. तांदळाच्या शेतीला तांदळाचे तांदूळ कशाला. गौराईच्या ओटीला ग गणपतीच्या पूजेला. गौराईच्या ओटीला ग गणपतीच्या पूजेला. उठ उठ र माई दादा, उठ उठ र माई दादा, बैल जुटर मोटला र पाणी जाऊ दे पाठाला. पाठाचं पाणी कशाला, पाठाचं पाणी कशाला.
मम्मी पप्पा
सुपारीच्या बेटला ग सुपारीच्या बेटला. सुपारीची सुपारी कशाला, सुपारीची सुपाऱ्या कशाला. गौराईच्या ओटीला ग गणपतीच्या पूजेला. गौराईच्या ओटीला ग गणपतीच्या पूजेला. उठ उठ र माई दादा, उठ उठ र माई दादा, बैल जुटर राटला पाणी जाऊ दे पाठाला. बैल जुटर मोटला र पाणी जाऊ दे पाठाला. पाठाचं पाणी कशाला, पाठाचं पाणी कशाला. खारकीच्या झाडाला ग खारकीच्या झाडाला. खारकीची खारीक कशाला, खारकीची खारीक कशाला.
गौराईच्या ओटीला ग गणपतीच्या पूजेला, गौराईच्या ओटीला ग गणपतीच्या पूजेला. उठ उठ र माई दादा, उठ उठ र माई दादा, बैल जुटर मोटला र पाणी जाऊ दे पाठाला, पाणी जाऊ दे पाठाला र पाणी जाऊ दे पाठाला. पाठाचं पाणी कशाला, पाठाचं पाणी कशाला, हळकुंडाच्या हळकुंडाच्या बेटीला, हळकुंडाच्या झाडाला ग हळकुंडाच्या झाडाला, हळकुंडाचं हळू हळ हळकुंड कशाला, गौराईच्या ओटीला ग गणपतीच्या पूजेला, गौराईच्या ओटीला ग गणपतीच्या पूजेला. उठ उठ र माई दादा, उठ उठ र माई दादा, बैल जुटर मोटला र पाणी जाऊ दे पाठाला, बैल जुटर मोटला र पाणी जाऊ दे पाठाला. पाठाचं पाणी कशाला, पाठाचं पाणी कशाला, बदामाच्या झाडाला ग बदामाच्या झाडाला, बदामाचे बदाम कशाला, बदामाचे बदाम कशाला, गौराईच्या ओटीला ग गणपतीच्या पूजेला, गौराईच्या ओटीला ग गणपतीच्या पूजेला. उठ उठ र माई दादा, उठ उठ र माई दादा, बैल जुटर मोटला मोटला र पाणी जाऊ दे पाठाला, बैल जुटर मोटला र पाणी जाऊ दे पाठाला.